नमस्कार, मी डॉक्टर सुनंदा राठी, अध्यक्ष, पुणे जिल्हा योगासन स्पर्धा.
नमस्कार, मी मनाली देव, योगासन स्पर्धा प्रमुख.
नमस्कार, मी शुभदा भाटे. मी पुणे जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनची सेक्रेटरी आहे.
पुणे जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे 27 व 28 जुलै रोजी आपण ह्या जिल्ह्याच्या स्पर्धा घेत आहोत. 27 तारखेला म्हणजे शनिवारी ध्रुव ग्लोबल ही उंद्री इथली जी शाळा आहे तिथे मुलांच्या स्पर्धा होणार आहेत आणि 28 तारखेला तिथेच मुलींच्या स्पर्धा घेतल्या जातील. स्पर्धेची जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर आणि सिनियर कॅटेगरीमध्ये ABC म्हणजे 10 वर्षापासून तर 55 वर्षापर्यंत ही स्पर्धा सगळ्यांना खुली आहे. आणि मुलांच्या स्पर्धेचे निकाल शनिवारी संध्याकाळी डिक्लेअर होतील, तर मुलींचे रविवारी संध्याकाळी. यामधल्या ज्या स्पर्धेच्या कॅटेगरीज आहेत त्याची माहिती मनाली सांगते.
सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर या गटामध्ये ट्रॅडिशनल राऊंड होणार आहे. त्यानंतर इंडिव्हिज्युअल आर्टिस्टिक, पेअर आर्टिस्टिक आणि रिदमिक पेअर असं 4 प्रकारात स्पर्धा होईल. मास्टर्समध्ये ट्रॅडिशनल राऊंड होईल.
बक्षीस काय असणार आहे स्पर्धेचं?
मेडल आणि सर्टिफिकेट.
जिल्हा लेवलला तेच असतं.
रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे?
रजिस्ट्रेशनचा गुगल फॉर्म तयार करण्यात आलेला आहे, त्याची लिंक सगळीकडे सर्क्युलेट केलेली आहे आणि त्या लिंकवरतूनच त्यांना फॉर्म भरायचा आहे. आणि त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स लागतात, आधार कार्ड आणि वयाचा दाखला लागतो, शाळेचं नाव लागतं, ते ते त्या दिवशी त्यांच्याबरोबर घेऊन येतात आणि सकाळी 8 वाजता त्याचं रिपोर्टिंग आहे. तर सगळे डॉक्युमेंट त्यांनी घेऊन यायचे आणि तिथे आपलं रिपोर्टिंग करायचं आहे आणि स्पर्धा सुरू होईल.
फॉर्म भरायची शेवटची तारीख काय असेल?
22 जुलै.
22 जुलै.